हे हाय गाईज, कसे आहात तुम्ही? तर आज अ, अभि येणार आहेत मला घ्यायला आणि त्याच्यासाठी मम्मीने स्पेशल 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 दम बिर्याणी बनवली, कारण मला आवडती. मला म्हणजे सगळ्यांनाच आवडते दम बिर्याणी, कारण मम्मी लय भारी बनवती, म्हणून मम्मीला सांगितलं होतं आज बनव आणि मम्मीने आज अ, बिर्याणी बनवली. कारण मी नॉनव्हेज तर काही खात नाही, पण मी बिर्याणी तर राईस राईस खाते. हे थोडं माझं वेगळंच आहे. सगळे म्हणतात नॉनव्हेज खात नाही आणि बिर्याणी कसं काय खाते. आता अभि कसं सांगू, मी बिर्याणीतला फक्त राईस खाते. आणि ते आता मम्मी करणार आहे, खोलणार आहे आणि हे येणार आहेत. हे आज म्हणले होते की तू पप्पांनाच घेऊन ये, पण मी बोलले की नको, तुम्ही या, आपण तुम्हीच घ्यायला या. ते येत आहे, तर बघूया पुढं आता घरी गेल्यावर. तर हा आपला नवीन ब्लॉग आहे. हे नव्हते आणि जयंती कशी झाली तर टायमिंगचा पण ब्लॉग मी टाकणार आहे. एक उद्या पर उद्या परवापर्यंत टाकल, म्हणजे ह्या ब्लॉगच्या अगोदर तो ब्लॉग येईल, त्यामुळं तो ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आणि हा आता ब्लॉग आपण कंटिन्यू करणार आहे. उद्या मी जा म्हणजे आज जाणार आहे, गेल्यानंतर परत उद्या काय होणार आहे, उद्या मी किती धावपळ करणार आहे कामात जाताना, घरची कामं कशी उरकणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. कंटिन्यू. Welcome to home, नाही welcome to सासरवाडी.
ए सोने,
कशा आहात तुम्ही?
एकदम मस्त टवटवीत आहे मी आता सध्याला. पण मला असं वाटतं की तुला घेऊन तुला घेऊन गेला वापस मी आजारी पडणार आहे.
कसं वाटलं गाव फिरून? मला घेऊन गेल्यावर आजारी पडणार आहेत का? बर ठीक आहे.
आजारी म्हणजे तब्येत उतरणार माझी ना.
हा आता लय तुमची झाली तब्येत, मी नव्हते तर ना.
हे का नाही?
लग्न झालेल्या प्रत्येक माणसाचा डायलॉग हाच असतो.
अरे पळ तिकडे, पाणी पळ.
दोन शेजारी ग्लास.
ऑलरेडी ग्लास ठेवलाय.
मम्मीचं चाललंय स्वयंपाकाचं काम,
अभय कुठे?
कारण जावयांसाठी मम्मीचं लय स्पेशल स्पेशल असते.
अभय
आता मम्मी करते चिकन सिक्स्टी फाय. माझी बिर्याणी तर रेडी आहे बाबा, मला एवढीच गोष्ट आवडते, अजून ते खोलायचंय. ए मम्मी राव लवकर कर ना.
माझ्यापेक्षा म्हणून महत्वाचं आहे का?
नाही, तीस तारखेला.
तीस तारखेला पैसे पाठव, मग चांगले बघ मग.
लाडक्या
माझ्याच पैशावर आहे का आता लाडक्या बहिणीच्या?
आता लाडक्या बहिणीला लाडके भाऊ पाठवणार आहे ना पैसे,
हम्म.
त्याच पैशावर बसलेत.
माझ्या डोळ्यात काहीतरी गेलेलं टोचायला बघ बरं.
फूक बरं मम्मी.
लाल झालंय, लाल.
डोळ्यात गेले का टोचायला?
लाल झालाय खूप.
म्हणून म्हणतो जागरण करत नको जाऊ तुम्ही एवढं.
नाही नाही, गेलंय काय ते टोचायला इथं कधी आल्यासारखं झालं इथं.
हा बघा
नाही नाही, इकडे बघ जरा, इकडं टोचायला बाबायला इथं वरी
लगेचच.
तुमचं तुमच्या हाताने असं करा ना असं.
स्नेहा म्हणली मी येते म्हणून.
काय टोचायले का?
खाली गेलंय बघ. आता तर तिथून निघले टोचायले.